Jantecha Adhikarnama जाणीव हक्काची या न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. बेकायदेशीर हत्यार विक्री करण्यास आलेल्या आरोपीस अटक. 50,000 रुपये किमतीची एक गावठी बनावटीचे पिस्टल जप्त. अवैध शस्त्रे पकडण्याची मोहीम राबवित असताना सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रशांत निशानदार यांना एक तरुण कमरेची पिस्टल काढताना दिसून येत असल्याचा व्हिडिओ प्राप्त झाला. त्यांनी सदरचा व्हिडिओ स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांना पाठवला. सदर व्हिडिओमधील तरुणाबाबत माहिती घेतली असता सदरचा इसम हा रोहित दंडगल, राहणार दौलतनगर, कोल्हापूर हा असल्याची खात्रीशीर माहिती मिळाली. सदर माहितीच्या आधारे पोलीस उपनिरीक्षक संदीप जाधव यांच्या समवेत पथक तयार करून कारवाई करण्याबाबत सूचना दिल्या. त्याप्रमाणे पोलीस उपनिरीक्षक संदीप जाधव यांनी त्यांच्या पथकासह दिनांक 17/8/2024 रोजी उजळाईवाडी, तालुका करवीर येथील इंडियन ऑइल पेट्रोल पंपाच्या नजीक सापळा लावून आरोपी रोहित राजू दंडगल, वय वर्षे 21, राहणार दौलतनगर, तीनबत्ती चौक, कोल्हापूर यास ताब्यात घेतले. त्यांची दोन पंचासमक्ष अंगझडती घेतली असता त्यांच्या कब्जात 50,000 रुपये किमतीचे एक गावठी बनावटीचे पिस्टल मिळून आल्याने ते कायदेशीर प्रक्रिया करून हस्तगत केले आहे. आरोपी रोहित राजू दंडगल यांच्यावर अवैध अग्निशस्त्र बाळगल्याबद्दल गोकुळ शिरगाव पोलीस ठाण्यात गुन्हा नोंद करण्यात आलेला आहे. गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर, सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रशांत निशानदार, पोलीस उपनिरीक्षक संदीप जाधव, पोलीस अंमलदार अमित सर्जे, प्रवीण पाटील, विनायक चौगले व कृष्णात पिंगळे यांच्या पथकाने केलेली आहे. न्यूज चॅनल प्रतिनिधी श्री सचिन खोंद्रे.
Jantecha Adhikarnama जाणीव हक्काची या न्यूज चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करण्यास विसरू नका व सदैव रहा अपडेट. जाहिराती व बातमीसाठी आजच न्यूज चॅनलशी संपर्क साधावा. 8087820897.